मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने जे निवृत्ती वेतनधारक आहेत अशा कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरील शासन निर्णय काय त्यात आपण थोडक्यात पाहणार आहोत. केंद्र शासनाच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालयाच्या नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलेल्या तीन टक्के महागाई भत्त्यातील दरवाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही लागू असणार आहे. त्यामुळे आता जे महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारक आहेत किंवा कुटुंब निवृत्ती वेतन आहेत त्यांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता हा अनुज्ञेय असणार आहे. आणि सदरील शासन हा आपण बघण्यासाठी कृपया महाराष्ट्र राज्य शासनाच्या वेबसाईटवर म्हणजे W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरून आपण सदरील शासन निर्णय हा तो डाउनलोड करू शकता. आणि सदरील शासन निर्णय हा सामान्य प्रशासन विभागानं निर्गमित केलेला आहे. सदरील शासन निर्णय हा आपल्याला दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.